शासकीय स्तरावर रेती घाटाचे लिलाव झालेले नसतानाही वरोरा तालुक्यातून वाहणाऱ्या वर्धा नदी पात्रातील तुळाणा व करंजी घाटातून रेतीचे अवैधरित्या उत्खनन करणाऱ्या 10 जणांना पोलिसांनी दिनांक 26 एप्रिल रोजी ताब्यात घेतले. या प्रकरणात ट्रॅक्टर चालक आणि मालक नितेश वामन पिंगे, मुकेश चांदेकर, विजय मारेकर, राजा थेंब, विकास पंधरे, आसिफ थेंब, भालचंद्र पिंपळशेंडे, राजू गंधारे, संजय खांडेकर आणि विक्की गंधारे अशा एकूण 10 आरोपी विरुद्ध महाराष्ट्र महसूल अधिनियमप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या आरोपी जवळून जवळपास 35,38,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना प्राप्त झालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी वरोरा पोलिसांच्या पथकासह वर्धा नदीच्या करंजी व तुळणा घाटावर शुक्रवारी सकाळी 9 वाजता छापा ठोकला. रेती या गौण खनिजाचे अवैध उत्खनन करणारे 5 ट्रॅक्टरसोबत जोडलेले ट्रॉलीसह ज्यात रेती भरून असलेले आणि ट्रॅक्टर धारक व चालकांनी एकमेकांसोबत घटनेदरम्यान संपर्क करण्याकरिता वापरलेले 3 मोबाईल फोन असा एकूण 35,38,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.